राजकारणात दीर्घकाळ एकत्र काम केलेला विठ्ठल परिवार पुन्हा एकत्र येण्याच्या दिशेनं पाऊल टाकताना दिसत आहे. आज आमदार अभिजित पाटील यांनी सहकार क्षेत्रातील ज्येष्ठ नेते आणि सहकार शिरोमणी चेअरमन कल्याणराव काळे यांच्या संपर्क कार्यालयात सदिच्छा भेट देऊन या चर्चेला नवा आयाम दिला. या भेटीत मनसे नेते दिलीपबापू धोत्रे, शिवसेनेचे संपर्क प्रमुख महेश नाना साठे, भगीरथदादा भालके, गणेशदादा पाटील यांच्यासह विठ्ठल परिवारातील अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. बैठकीदरम्यान आपापसातील संवाद वाढवून पुन्हा एकत्र येण्यासाठी सकारात्मक चर्चा झाली. सर्व नेत्यांनी विठ्ठल परिवाराच्या एकतेबाबत आपापली मतं व्यक्त केली आणि भविष्यातील वाटचाली संदर्भात काही महत्त्वपूर्ण मुद्द्यांवरही विचारविनिमय केला. सहकार आणि राजकारण या दोन्ही क्षेत्रात विठ्ठल परिवारानं राज्यात विशेष स्थान निर्माण केलंय. त्यामुळे या भेटीमुळे पुन्हा एकदा एकतेच्या चर्चेला चालना मिळाली असून राजकीय वर्तुळात या घडामोडीला विशेष महत्त्व दिलं जात आहे.